राज्यस्तरावर निवडीस पात्र झाले. क्रीडा ज्ञान भारती या परीक्षेत दोनशे सहा विद्यार्थी बसले होते. इयत्ता सहावी ते आठवीसाठी स्काउट आणि गाईड विषयाअंतर्गत सहावीसाठी दीक्षा समारंभ आयोजित करून स्काउट गाईड प्रार्थना, वचन, झेंडागीत, स्कार्फ यांचे महत्त्व पटवून दिले जाते. जानेवारी महिन्यात एक दिवसीय शिबिराचे आयोजन केले जाते. यावर्षी शाळेतील विद्यार्थ्यांची शैक्षणिक सहल ही इयत्ता पाचवी ते आठवी वंडर पार्क, अय्यप्पा मंदिर, रॉक गार्डन, नेरूळ, नवी मुंबई येथील निसर्गरम्य ठिकाणी, तर इयत्ता नववी व दहावीची सहल नेहरू सायन्स सेंटर, तारांगण, डिस्कवरी म्युझियम येथे गेली होती. एन सी आर टी मार्फत फरक सर्वेक्षणासाठी इयत्ता सहावी ब या वर्गाची निवड करण्यात आली. गुणवत्ता विकास उपक्रमाअंतर्गत ठाणे जिल्हा उपशिक्षणाधिकारी श्री मोहिते यांना शाळेला भेट दिली व शिक्षकांना विद्यार्थी गुणवत्ता विकास वाढीसाठी मार्गदर्शन केले. छत्रपती शिक्षण मंडळ कल्याण आयोजित आविष्कार दोन हजार चोवीस विज्ञान प्रदर्शनाला शाळे शाळेला द्वितीय क्रमांक प्राप्त झाला. कुमारी गिरिजा जायभाये, कुमारी काव्या तुपे आणि कुमार संकेत पाटील या विद्यार्थ्यांनी स्मार्ट टॉवर हे मॉडेल बनविले होते. मैत्री फाउंडेशन तर्फे गणरंग चित्रकला स्पर्धेत चौऱ्याण्णव विद्यार्थी सहभागी झाले. कल्याण डोंबिवली सी आर सी मार्फत विज्ञान प्रदर्शनात विज्ञान प्रकल्प सादरीकरणात उत्तेजनार्थ बक्षीस प्राप्त झाले. सामाजिक उपक्रम. रक्षाबंधन निमित्त सामाजिक भावना जोपासण्यासाठी वाहतूक नियंत्रण पोलीस चक्की नाका, कोळशेवाडी बाजारपेठ, के डी एम सी कार्यालय व विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन येथे जाऊन आमच्या शाळेतील विद्यार्थिनींनी स्वतः बनवलेल्या राख्या पोलीस बांधवांना बांधल्या. कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थिनी डी एम सिटी वृद्धाश्रम येथे वृद्धांना राखी बांधून रक्षाबंधन हा सण साजरा केला. तसेच फळे व मिठाईचे वाटप करण्यात आले. भारतीय लोकसंस्कृतीचे जतन व्हावे म्हणून इयत्ता दहावीच्या विद्यार्थिनींसाठी मंगळागौर हा कार्यक्रम घेतला जातो. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शाळेत पालकांचा सहभाग वाढावा म्हणून पालकांसाठी पाककला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. सौ गाडगे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली निर्माल्यांपासून सुगंधी धूप तयार करण्यात आले.
फोटो शूटिंग चालू आहे तिथे.
यामध्ये इयत्ता नववी व इयत्ता दहावीच्या विद्या विद्यार्थिनींचा विशेष सहभाग होता. यातून नैसर्गिक घटकांचा पुनर्वापर करण्यात करण्याचा संदेश देण्यात आला.
पालक शिक्षक संघातर्फे जानेवारी महिन्यामध्ये महिलांच्या हळदी कुंकाचा समारंभ आयोजित करण्यात आला. शाळेत अनेक उपक्रम राबविले जातात. दीर्घकाळात स्मरणात राहील असा उपक्रम म्हणजे दिवाळीनिमित्त दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आले. संपूर्ण शाळेत लक्ष लक्ष दिव्यांची आरास करून शाळेत रोषणाई केली. शालेय परिसर सुशोभित करण्यात आला. विद्यार्थ्यांना निवडणूक प्रक्रियेचे ज्ञान अवगत व्हावे यासाठी शाळेचे विद्यार्थी प्रतिनिधी हे प्रत्यक्ष निवडणूक प्रक्रियेद्वारे निवडले जातात. शाळेच्या सहाय्यक शिक्षिका सौ सनस यांना षटकोई साहित्य यांचा उत्कृष्ट निवेदनाचा राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त झाला. शाळेचे सहाय्यक शिक्षक श्री कोळी यांना वसंत स्मृती यांच्या वतीने ठाणे येथे आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. छत्रपती शिक्षण मंडळ कल्याण आयोजित शिक्षकांसाठी निबंध स्पर्धेत शाळेच्या सहाय्यक शिक्षिका सौ ममता वसावे यांना तृतीय क्रमांकाचे पारितोषिक प्राप्त झाले. भारत विकास परिषद आयोजित माध्यमिक माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयीन विद्यार्थिनी व माता पालक यांच्यासाठी मोफत हिमोग्लोबिन शिबिराचे आयोजन केले. एक हजार विद्यार्थिनी व माता पालकांची तपासणी केली. हिमोग्लोबिन कमी असलेल्या विद्यार्थिनी व पालक यांना हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी दोन महिन्यासाठी गोळ्या दिल्या व गुणचणे देण्यात आले. सेवा सहयोग फाउंडेशन व आर एस सी शिक्षण युनिट अंतर्गत प्राथमिक व माध्यमिक विभागातील विद्यार्थी, पालक व शिक्षक यांना एकूण एकशे ऐंशी हेल्मेट.